नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे निषेध मोर्चाचे आयोजन. मंगळवारला प्रतिष्ठाने बंद ठेवण्याचे हिंदू जनजागृती मंचचे आवाहन. बांगलादेशमधील हिंदूवर आणि अल्पसंख्याक समुदायावर होत असलेल्या अनन्वित अत्याचाराच्या निषेधार्थ तसेच बांगलादेशातील इस्कॉनचे संन्यासी स्वामी चिन्मय कृष्णदास यांना अन्यायकारक पद्धतीने तुरुंगात डांबून ठेवण्यात आले आहे. त्यांची त्वरित सुटका व्हावी या मागणीकरिता भव्य मोर्चाचे निषेध सभेचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व देशप्रेमी हिंदू बंधू भगिनींनी या मोर्चात हजारोच्या संख्येने सामील होण्याचे आवाहन हिंदू जनजागृती मंच दिग्रस यांनी केले आहे. मंगळवार दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी सर्वांनी स्वर्गीय चंद्रशेखर पाटील जिनिंग येथे जमा होण्याचे आवाहन, तसेच व्यापारी बांधवांनी आपली प्रतिष्ठाने 12 ते 3 पर्यंत स्वच्छने बंद ठेवून मोर्चात सहभाग नोंदवावे, असे आवाहन सुद्धा हिंदू जनजागृती मंच दिग्रस यांनी केले आहे.
गेल्या जवळपास 3 महिन्यापासून विविध प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून भारतामध्ये अशा विचित्र बातम्या येऊन राहिल्या बांगलादेश संदर्भात. त्या ठिकाणचं काय आरक्षण संदर्भ होता, काहीतरी संदर्भ होता, हे सगळं राहिलं बाजूला. आता त्या ठिकाणचं सत्ता पलट झालं, त्याचं आपलं काही घेणदेण नाही. पण आता त्या सगळ्या बाबी चालल्या धार्मिक बाबीवर. त्या ठिकाणी जो अल्पसंख्याक समाज आहे, हिंदू समाज म्हणा, बौद्ध समाज, ख्रिश्चन समाज, याच्यावर इतके अनन्वित अत्याचार जे मी बोलून राहिलो, आम्ही सगळेजण बोलून राहिलो, आम्ही जे पाहून राहिलो, ते सगळे व्हिडिओच्या माध्यमातून आलेले आहे आमच्याजवळ. आम्ही काय प्रत्यक्ष इथं पाहायला गेलो नाही, पण शाळकरी पोरांना असं काठ्यानं असं मारहाण चालू आहे. हे जे पद्धत आहे, महिला असं उचलून घरातून उचलून घेऊन चालले, हे जे अनन्वित प्रकार होऊन राहिले, म्हणजे एखाद्या दुसऱ्या देशामध्ये एखाद्या समाजावर असं जर होत असेल तर सगळं जग उभं राहते. या ठिकाणी आता मानवाधिकाराचा विषय नाही, जागतिक लेवलला इथं मानवाधिकारवाले काही बोलायला तयार नाही. या बांगलादेशमधल्या हिंदू किंवा तत्सम जे काही तिथचे अल्पसंख्याक आहे, त्या ठिकाणी त्यांना अन्याय झाल्यावर त्यांच्यावर मोठा भाऊ म्हणून तिथची स्थानिक जनता तर भारताकडेच पाहिजे ना. आणि भारताच्या जनतेचं आता प्रतिक्रिया स्वरूप येऊन राहिलं. हे पक्षाचा संदर्भ नाही इथं, एक हिंदू म्हणून म्हणा किंवा एखादा मानवता म्हणून म्हणा की सर्व जणांच्या मनात भावना उद्विग्न आहे. आणि एक सर्वांच्या मते, सर्वानुमते असं ठरलं की आपण 10 तारखेला भारत सरकारला या, हा, महाराष्ट्रात सर्वीकडे आणि भारत सरकारला याविषयी प्रेशर आलं पाहिजे. त्यांचे काही डिप्लोमॅटिक चॅनल असेल, त्यांनी ते वापरलं पाहिजे. आपल्याला बांगलादेश अंतर्गत काय होणार काही घेणदेण नाही, पण तिथं इतर समाजावर होणारे अनन्वित अत्याचार भारत सरकारने जे वापरायचे प्रयत्न करायचे, परंतु तिथचे अनन्वित अत्याचार थांबले पाहिजे. त्या ठिकाणी असलेला बौद्ध समाज असो, ख्रिश्चन समाज असो, त्यांच्यावर, हिंदू समाज असो, त्यांच्यावर जे अनन्वित अत्याचार चालू आहे ते बिलकुल थांबले पाहिजे. त्या दृष्टीनं दिग्रस येथे 10 तारखेला मंगळवारी सकाळी 12:30 वाजता एक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आक्रोश मोर्चा म्हणा, निषेध मोर्चा म्हणा, स्वर्गीय शेखर पाटील जीन यांच्या जिनामध्ये सकाळी 12:30 वाजता सर्व लोक जमा होतील आणि त्यानंतर तिथून तो मोर्चा निघेल. त्याचा मार्गक्रमण तुम्हाला माहीतच पडेल. त्यानंतर शेवटी तहसीलदार दिग्रस यांच्याकडे निवेदन दिलं जाईल आणि या दरम्यान पूर्णतः शांतता पाळली जाईल. आणि आम्ही आता व्यापारी लाईनमध्ये फिरू राहिलो, आम्ही जनतेला सूचित करू राहिलो की असा असा कार्यक्रम आहे. तर त्यावेळेस व्यापारी जनता स्वतः आम्हाला म्हणून राहिली, व्यापारी म्हणून राहिले की आम्ही स्वतःची प्रतिष्ठान 12-3 बंद ठेवू आणि तुमच्या मोर्चामध्ये आमचे जे दुकानाचे सहकारी आहे त्यांच्यासह स्वतः उपस्थित राहू. इतका चांगला प्रतिसाद आहे, कारण जनतेला ही गोष्ट भावली नाही की एखाद्या देशातल्या अल्पसंख्याकावर इतके क्रूर अत्याचार केला जाईल. तर हे प्रेशर आणण्यासाठी देशांतर्गतची जनता, त्या देशांतर्गत जनतेचा दिग्रस जनता ही खूप भयंकर नाराज आहे आणि आपला रोष 10 तारखेला व्यक्त करून दाखवणार आहे. आपण सर्वांनी उपस्थित राहावे अशी सर्वांना जाहीर विनंती करतो.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.